माझ्या लग्नाला आता फक्त आठच दिवस झाले होते. नवीन नवीन लग्न झालं होतं, त्यामुळे नवरा घरी येण्याआधी मी रोज तयार होऊन बसायचे. आज देखील मी सुंदर असा ड्रेस घालून तयार झाले होते. परंतु जेव्हा माझा नवरा दीपक संध्याकाळी घरी आला तेव्हा त्याच्या हातामध्ये एक शॉपिंगची बॅग होती. त्याने ती शॉपिंगची बॅग माझ्या हातात दिली आणि म्हणाला की हा ड्रेस घालून तयार हो. मी आश्चर्याने दीपककडे बघितले. मी म्हणाले, अरे मी तर आधीपासूनच तयार आहे. यावर तो म्हणाला की हा ड्रेस जो मी तुझ्यासाठी आत्ता घेऊन आलो आहे तो घाल आणि तयार हो. मी ती शॉपिंगची बॅग घेऊन माझ्या रूममध्ये आले. जेव्हा मी तो ड्रेस बघितला तेव्हा तो ड्रेस बघून मी हैराण झाले, कारण की तो तर खूपच फॅन्सी आणि खूप महागडा असा ड्रेस होता. मी दीपकला विचारले, दीपक इतका महागडा आणि फॅन्सी ड्रेस आणण्याची काय गरज होती? त्यावर दीपक म्हणाला की अगं माझ्या मित्राच्या घरी पार्टी आहे, त्यामुळे लवकर तयार हो. सध्या तरी मी तो ड्रेस घातला. तसंही मी दिसायला खूपच सुंदर होते. त्या पिंक कलरच्या ड्रेसने तर माझ्या सौंदर्यात अजूनच भर आणली होती. नंतर मी माझ्या केसांचा पोणी बांधायला सुरुवात केली. तेव्हा दीपक रूममध्ये आला. माझ्या जवळ येऊन मला पायापासून डोक्यापर्यंत निरखून पाहू लागला आणि म्हणाला, पल्लवी बाकी सगळं तर ठीक आहे, पण तुझे हे केस मोकळे सोडले तर मग बघ अगदी अप्सरा दिसशील. दीपककडून ही स्तुती ऐकून मी लाजू लागले. मी केस मोकळी सोडून ती देखील अगदी व्यवस्थित केली आणि मग कपाटातून एक ओढणी काढली जेणेकरून स्वतःच्या अंगावर घेऊ शकेन. हे बघून दीपकने मला लगेचच अडवलं. बोलू लागला की हे काय करतेस, इतक्या महागड्या ड्रेसचा सगळा लुकच खराब करशील. मी म्हणाले, दीपक तू स्वतःच बघ, मी ही अशी कशी काय बाहेर येऊ शकते, तूच बघ हा ड्रेस खूपच घट्ट आहे आणि त्याच्यावरची ओढणी सुद्धा नेटची आहे, जी अंगावर घेतली काय आणि नाही घेतली काय सारखंच आहे. यावर दीपक म्हणाला, हे बघ पल्लवी, माझ्यासोबत अजिबात वाद घालू नकोस, तसंही माझा मित्र आपल्यासाठी गाडी पाठवत आहे. दीपक बोलतच होता की तेवढ्यातच दीपकला कोणाचा तरी फोन आला. तो फोनवर बोलू लागला की हां हां आम्ही लोक तयार आहोत. आणि मग फोन कट झाल्यावर मला म्हणाला की चल लवकर, ड्रायव्हर गाडी घेऊन आला आहे. दीपक एका मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा होता आणि मी देखील एका मध्यमवर्गीय कुटुंबातीलच मुलगी होते. मला माहीत होतं की माझा नवरा काही मोठा श्रीमंत नाही. दीपक जवळ फक्त एक जुनी बाईक होती. घर देखील खूप छोटं होतं. लग्नाच्या रात्रीच त्याने मला सांगितलं होतं की माझा पगार फक्त इतकाच आहे की भलेही महिन्यानंतर संपेल पण पगार मात्र आधी संपेल. मी देखील त्याचं म्हणणं समजून घेतलं होतं. तो मला म्हणाला होता की लग्नामध्ये खूपच खर्च झाला आहे, त्यामुळेच मी तुझ्यासाठी महागडी साडी घेतली नाही. काही महिने असेच घालवावे लागतील. त्यामुळेच मी आज थोडे हैराण झाले होते की जर दीपकची तेवढी ऐपतच नव्हती तर त्याला आज एवढा महागडा ड्रेस आणण्याची काय गरज होती, ते देखील फक्त एका मित्राच्या घरी पार्टीला जाण्यासाठी.
माझ्याकडे असलेले ड्रेस पण खूप फॅन्सी होते. मी त्यापैकी कोणता तरी ड्रेस घातला असताना, परंतु तो तर माझ्यासाठी इतका महागडा ड्रेस घेऊन आला होता की कमीत कमी त्याची किंमत दहा ते वीस हजार रुपये असेल. सध्या तरी दीपकच्या मित्राचा ड्रायव्हर गाडी घेऊन आला होता. आम्ही दोघंही गाडीत बसलो. मग ती गाडी एका मोठ्या बंगल्याच्या समोर उभी राहिली. ड्रायव्हरने हॉर्न देताच लगेचच वॉचमॅनने त्या बंगल्याचं गेट उघडलं. दीपक माझा हात पकडून मला बंगल्यात घेऊन गेला. माझा तो ड्रेस खूपच घट्ट होता आणि त्यात भरीत भर म्हणजे डीप नेकचा होता आणि सोबतच ओढणी देखील अगदी नेटची होती. मी जशी आतमध्ये गेले तेव्हा आतमध्ये पुरुषांव्यतिरिक्त मला दुसरं कोणीही दिसत नव्हतं. तिथे माझ्याशिवाय कोणतीही महिला नव्हती. हे बघून मी खूपच नर्वस झाले. ही कसली पार्टी होती जिथे फक्त पुरुष आणि पुरुषच होते? आणि जर ही फक्त पुरुषांचीच पार्टी होती तर मग दीपक मला इथे का घेऊन आला होता? त्या धष्टपुष्ट पुरुषांना बघून मी दीपकला बिलगले आणि विचारले की दीपक, इथे तर कोणीच लेडीज दिसत नाहीये. तेव्हा तो सांगू लागला की अगं, हे सर्व तर अविवाहित आहेत, त्यामुळे हे तर स्पष्ट आहे की त्यांच्या बायका कशा असतील. मला सोबत घेऊन दीपक त्याच्या मित्रांजवळ गेला. जेव्हा दीपकने माझी ओळख त्याच्या मित्रांसोबत करून दिली तेव्हा त्याचे मित्र माझ्यासोबत ओळख करून घेण्यासाठी मला स्पर्श करू लागले. मी हे बघून मागे सरकले. ही कोणती पद्धत होती? आणि सोबतच मला दीपकचे ते मित्र चांगले देखील वाटत नव्हते. ते सगळे चेहऱ्यावर एक वेगळाच भाव आणून मला डोक्यापासून तर पायापर्यंत निरखून बघत होते. त्यांच्या डोळ्यामध्ये अशी एक भूक होती की ज्यामुळे त्यांची ती नजर मला खूपच त्रास देत होती. मी खूपच घाबरू लागले. मी इतकी अस्वस्थ झाले की मला असं वाटू लागलं की मी आत्ता लगेचच या घराच्या बाहेर निघून जावं. तिथे त्या वेळेला सहा पुरुष होते आणि त्या पुरुषांच्या हातामध्ये काचेच्या ग्लासमध्ये ब्राऊन कलरचं कोल्ड्रिंक होतं. त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं की ते आत्ता नशेच्या हालतमध्ये आहेत. मी खूपच घाबरले होते. त्यामुळे मी दीपक जवळ जाऊन त्याचा हात घट्ट पकडला आणि म्हणाले, दीपक, मला इथे नाही थांबायचं, तू मला आत्ताच घरी सोडून ये. त्यावर दीपकने विचारले की काय झालं तुला? मुली मुलांच्या पार्टीमध्ये येऊ शकत नाही का? मला घाबरणाऱ्या आणि डरपोक मुलींचा खूपच तिरस्कार आहे. मला अगदी डॅशिंग आणि बिनधास्त मुली आवडतात, ज्या प्रत्येक पार्टीमध्ये जाऊ शकतात आणि अगदी एन्जॉय करू शकतात. त्यामुळे असं घाबरट मुलींप्रमाणे वागणं बंद कर. असं बोलून त्याने त्याचा हात माझ्या हातातून ओढून घेतला. मी तर दीपकचं ते वागणं बघून अगदीच हैराण झाले होते. माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू दाटले. त्याच वेळी दीपकचा एक मित्र माझ्याजवळ आला आणि म्हणाला, वहिनी, तुम्ही का टेन्शन घेताय? माझी बायको दुसऱ्या शहरात तिच्या माहेरी राहायला गेली आहे आणि बाकी सगळे तर अनमॅरिड आहेत. एक दोन वर्ष थांबा, या सगळ्यांचं देखील लग्न होईल, तेव्हा सगळ्यांच्या बायका येतील. आता जर आमच्या बायका नाही आहेत मग आम्ही तरी काय करणार?
आम्ही एकमेकांना भेटणं सोडून देऊ का? आम्ही तर तुमच्यासाठी खूप चांगल्या जेवणाचा बंदोबस्त केला आहे. त्याच्या त्या बोलण्याचा अंदाज माझी खिल्ली उडवण्यासारखा वाटत होता. मग त्यानंतर तो दीपकला म्हणाला, चल दीपक जेवण करूया, जेवण एकदम तयार आहे. मी दीपकचा हात घट्ट पकडून डायनिंग टेबलकडे पोहोचले, जिथे वेगवेगळे स्वादिष्ट पक्वान डायनिंग टेबलवर ठेवली गेली होती. मी दीपक सोबत जेवायला बसले. दीपकचे इतर मित्र देखील समोर खुर्चीवर बसले होते. दीपकचा मित्र, ज्याचं नाव राहुल होतं, तो माझ्या प्लेटमध्ये वेगवेगळे पदार्थ टाकत होता आणि म्हणत होता की वहिनी हे खाऊन बघा, हे देखील खाऊन बघा. जेवण खरंच खूपच स्वादिष्ट होतं आणि मला भूक देखील खूप लागली होती. पण विचित्र गोष्ट ही होती की जसजसं मी जेवत होते माझे डोळे झोपेमुळे बंद होऊ लागले. जेवता जेवता मला असं वाटू लागलं की मी आता तिथेच झोपेन. मी जड डोळ्यांनी दीपककडे बघितलं आणि म्हणाले, दीपक मला घरी घेऊन चल, मला खूप झोप येते. तेव्हा तो बोलू लागला की हां चल. असं बोलून जसं मी माझ्या खुर्चीवरून उभी राहिले, अडखळतच मी दीपकच्या अंगावर पडले आणि बेशुद्ध झाले. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा माझं डोकं खूप वाईट पद्धतीने गरगरत होतं. खूप मुश्किलीने मी माझे डोळे उघडले होते. तेव्हा मी माझ्या खोलीत हजर होते. मी खूप मुश्किलीने उठून बसण्याचा प्रयत्न केला. माझ्या पूर्ण शरीरात मला खूप वेदना जाणवत होत्या. मी खूप मुश्किलीने त्या वेदना सहन करत बसण्याचा प्रयत्न केला. माहीत नाही का माझं शरीर इतक्या वाईट पद्धतीने दुखत होतं. मला माझ्या आतमध्ये एक वेगळ्याच प्रकारचा अशक्तपणा जाणवत होता. मी बघितलं तर माझे सगळे दागिने काढलेले होते आणि हातामध्ये जिथे मी बांगड्या घातल्या होत्या तिथे थोड्याफार जखमा, ओरखडे मला दिसत होते. हे बघून तर मी हैराण झाले. मी अजूनही पूर्ण शुद्धीत आले नव्हते की इतक्यातच दीपक प्लेटमध्ये नाश्ता घेऊन रूममध्ये आला. तो खूप खुश वाटत होता. तो मला म्हणाला की बघ, आज मी तुझ्यासाठी नाश्ता तयार केला आहे. मी म्हणाले, दीपक का कळत नाही पण माझं शरीर खूपच दुखतंय रे. माझ्या त्या बोलण्यावर तो काळजीत पडण्याऐवजी हसू लागला आणि माझ्या गालावरून हात फिरवत म्हणाला, पल्लवी, रात्री तू खरंच खूपच सुंदर दिसत होतीस आणि मग जेव्हा तू बेशुद्ध होऊन माझ्या अंगावर पडली होतीस तेव्हा घरी येताच माझी नियत तुझ्यावर खराब झाली आणि मग मी तुझ्यासोबत. दीपक अगदी प्रेमाच्या अंदाजमध्ये बोलत होता. माझी नजर आपोआपच लाजेने खाली झुकली. तो म्हणाला, तू नाश्ता कर, मी तुझ्यासाठी तुझ्या दुखण्यावर औषध आणि सोबतच गरमागरम चहा घेऊन येतो. मग हे दुखणं देखील काही वेळातच गायब होऊन जाईल. मी हैराण होत होते की इतक्या दिवसात दीपक माझ्यासोबत इतकं प्रेमाने कधीच बोलला नव्हता किंवा वागलाही नव्हता, परंतु आज मात्र माझ्या पूर्ण अंगावर ओरखडे होते.
बरं, दुसऱ्या दिवसापर्यंत मी अगदी व्यवस्थित ठीक झाले, परंतु मला माहीत नव्हतं की हे आता असं रोजच होणार आहे. पुढच्या शनिवारी दीपकने पुन्हा एकदा मला एक नवीन ड्रेस आणून दिला आणि म्हणाला की चल तयार हो, मित्राच्या घरी पार्टीसाठी जायचं आहे. आणि मग पुन्हा त्याच मित्राच्या बंगल्यावर मला घेऊन गेला. या वेळेला तर त्याचे मित्र माझ्यासोबत आधीपेक्षाही जास्त जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागले आणि म्हणाले की वहिनी, आम्ही तर तुमचे दिवाणे झाले आहोत. दीपक तर खूपच नशीबवान आहे की त्याला तुमच्यासारखी बायको मिळाली आहे. मला त्यांच्या तोंडून हे अशा प्रकारचं बोलणं ऐकून खूपच राग आला होता. मी त्यांना रागानेच निरखून बघितलं तेव्हा तो एखाद्या निर्लज्जाप्रमाणे हसू लागला. मी विचार केला होता की घरी जाता क्षणी मी दीपकला सांगेन की यापुढे मी त्याच्या मित्रांच्या घरी जाणार नाही. या वेळेला देखील माझ्यासोबत तेच घडलं. जसं मी ते जेवण जेवले माझ्या डोळ्यावर पुन्हा झोप येऊ लागली आणि मग पुन्हा मी बेशुद्ध झाले. दुसऱ्या दिवशी पुन्हा माझं शरीर वेदनेने दुखत होतं. परंतु या सर्वात मला एक गोष्ट जाणवली होती की दीपक खूप खुश होता. घरी फळं देखील आणू लागला, पैसे देखील अगदी मोकळ्या हाताने खर्च करत होता. खरं तर त्याचा पगार इतका काही जास्त नव्हता, मग हे असं रोज रोजचा खर्च करायला तो पैसे कुठून आणत होता? घरी येताना रोजच तो एखाद्या चांगल्या हॉटेलमधून जेवण घेऊन यायचा. मला बोलायचं की काहीच गरज नाही तुला किचनमध्ये स्वतःला राबवण्याची, तुझं हे सुंदर शरीर, तुझी ही सुंदरता कमी होईल. कधी कधी तर मला दीपकचं ते वागणं खूपच विचित्र वाटायचं. मी म्हणाले की प्रत्येक स्त्री घरातलं काम करतेच ना, मला देखील काम करायला आवडतं. त्यावर तो बोलू लागला की नाही, तू फक्त तुझ्या सुंदरतेची काळजी घे, ती सुंदरता अजून वाढवण्याचा प्रयत्न कर, स्वतःला छान तयार ठेवत जा. तुला माहीत नाही तुझी सुंदरता माझ्यासाठी किती मौल्यवान आहे. तुला माहीत नाही तुला मिळवण्यासाठी मला किती त्रास सहन करावा लागला आहे. त्याचं हे बोलणं ऐकून मी चकित झाले, कारण की आमचं नातं तर लग्न ठरवणाऱ्या एका बाईकडून फिक्स झालं होतं. मी तर लग्नाआधी कधीही दीपकला बघितलं सुद्धा नव्हतं. मी म्हणाले, हे तू काय बोलतोयस? माझ्या त्या बोलण्यावर तो हसू लागला आणि म्हणाला की मी तुला एका शॉपिंग मॉलमध्ये शॉपिंग करताना बघितलं होतं. तुला बघता क्षणी मी तुझ्या प्रेमात पडलो आणि मग तिथूनच मी तुझा पाठलाग करायला सुरुवात केली. तुझं घर पाहिलं, मग समजलं की तुझी आई तुझ्यासाठी स्थळं पाहत आहे. खरं सांगू पल्लवी, त्यावेळी मला तुला गमावण्याची एक वेगळीच भीती वाटत होती. मग मी एके दिवशी लग्न ठरवणाऱ्या त्या बाईला तुझ्या घरातून बाहेर जाताना बघितलं. मग मी तिला म्हणालो, जर तिने माझं तुझ्यासोबत लग्न ठरवून दिलं तर मग मी तिला एक चांगली रक्कम देईन. तिने माझं बोलणं ऐकलं आणि मग अशा प्रकारे माझं तुझ्यासोबत लग्न झालं. मी तर दीपकचं ते बोलणं ऐकून अवाक झाले होते, कारण मला माहीत नव्हतं की माझा नवरा माझ्यावर आधीपासूनच प्रेम करत होता. मला मिळवण्यासाठी त्याने इतकं सर्व काही केलं होतं. माझ्या मनामध्ये दीपकबद्दल प्रेम आणि आदर अजूनच वाढला होता.
परंतु मला माहीत नव्हतं की हकीकत काही वेगळीच आहे. या शनिवारी देखील जेव्हा दीपकने मला एक महागडा ड्रेस आणून दिला तेव्हा मी त्याला सांगितले की नाही दीपक, मला तुझ्या मित्राच्या पार्टीमध्ये जायचं नाही. माझं ते बोलणं ऐकून दीपकच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा राग आला. तो बोलू लागला की काय अर्थ आहे तुझ्या बोलण्याचा, ते लोक इतक्या प्रेमाने तुला बोलवतात. मी म्हणाले की नाही, मला नाही जायचं. माहीत नाही ते मला काय जेवायला देतात, ज्यामुळे मला ते खाल्ल्यावर लगेच झोप येते आणि सकाळी माझी अवस्था खूप वाईट होते. दोन दोन दिवस तर मला नीट चालता फिरता सुद्धा येत नाही आणि तिथे तर फक्त पुरुष असतात. माझं तिथे काय काम आहे? तुला जायचं असेल तर तू जा तुझ्या मित्राकडे, पण मी येणार नाही. असं बोलून मी माझ्या बेडवर बसले. मला माहीत नव्हतं की माझा तो नकार मला इतका महागात पडणार होता. दीपक खूपच रागाने माझ्या जवळ आला. माझा हात पकडून वाईट पद्धतीने दाबला आणि बोलू लागला की आतापर्यंत तू फक्त माझं प्रेम बघितलं आहेस, मला माझा राग दाखवण्यासाठी मजबूर करू नकोस. मला तुझा नकार ऐकायचा नाहीये, समजलं? दीपकच्या वागण्याने मी खूपच हैराण झाले होते, कारण ही काही इतकी मोठी गोष्ट नव्हती जी मी त्याला सांगितली होती. परंतु दीपकचा राग तर असा होता जणू काय तो मला आत्ता जीविनिशी मारणार आहे. दीपकचं हे रूप पाहून तर माझं शरीर थरथरू लागलं. मग त्यानंतर मी काहीच बोलले नाही आणि त्याच्यासोबत निघून गेले. परंतु मला हे सगळं योग्य वाटत नव्हतं. माहीत नाही का डायनिंग टेबलवरचे ते स्वादिष्ट पदार्थ मला आज खूपच वाईट वाटत होते, कारण की ते मला माझ्याकडून माझी शुद्ध गायब करत होते. मी खूपच कमी जेवण माझ्या प्लेटमध्ये घेतलं होतं आणि अगदी कमी खात होते. पण जशी दीपकच्या मित्राची नजर माझ्यावर गेली तो बोलू लागला की वहिनी काय झालं, तुम्ही आज जेवत नाही? मी म्हणाले की नाही, मला भूक नाही. मी हे बोलताच त्याने एक वेगळ्याच प्रकारचा इशारा दीपकला केला. हे पाहून तर मला धक्काच बसला. दीपकने समोर असलेल्या बिर्याणीने माझी प्लेट भरून टाकली. बोलू लागला पूर्ण संपवायचं. तो अगदी रागीट नजरेने मला बोलत होता. मी खूप मुश्किलीने ती बिर्याणी संपवली आणि मग खाल्ल्यानंतर माझी तीच अवस्था झाली. आता तर मला दीपकवर देखील संशय येऊ लागला. पुढचा शनिवार येण्याच्या आधीच मी तब्येत खराब झाल्याचं कारण सांगून माझ्या माहेरी आले. माझ्या छोट्या बहिणीचं लग्न ठरलं होतं, त्यामुळे माझी बहीण खरेदीसाठी गेली तेव्हा ती मला देखील सोबत घेऊन गेली. तिथेच माझी भेट दीपकच्या त्या मित्रांपैकी एका सोबत झाली. तो माझ्यासोबत बोलताना सारखं सारखं माझ्या बहिणीकडे बघत होता आणि मग बोलू लागला की वहिनी, या वेळेला जेव्हा आमच्या घरी याल ना तेव्हा तुमच्या बहिणीला देखील नक्की सोबत घेऊन या. ती देखील अगदी तुमच्याच प्रमाणे कमालीची चीज आहे. मला त्या माणसाच्या बोलण्यावर खूपच राग आला. माझी बहीण देखील त्याला रागाने बघू लागली. मी म्हणाले, तुम्हाला बोलण्याची पद्धत आहे की नाही?
माझा आवाज जरा चढला होता. आजूबाजूने जाणारे लोक देखील तिथे उभे राहिले. हे बघून त्या माणसाला देखील राग आला आणि तो म्हणाला की चांगल्या पद्धतीने बोलण्याची लायकी आहे का तुझी? तू तर कोणत्याच लायकीची नाहीस की ज्यामुळे तुला इज्जत आणि मान दिला जाईल. यावर मी म्हणाले की तोंड सांभाळून बोला. त्यावर तो बोलू लागला की काय झालं, सत्य टोचतंय का आता? तू दोन कवडीची बाई आणि माझ्यासोबत लायकीबद्दल बोलतेस? त्याचे ते शब्द ऐकून मला त्याच्यावर इतका राग आला की मी त्याच्या एक जोरदार कानाखाली मारली. तेव्हा तिथे उभे असलेले लोक बोलू लागले की मॅडम, जर हा माणूस तुमच्यासोबत काही जबरदस्ती करत असेल तर सांगा, आम्ही आत्ताच याला चांगला धडा शिकवू. माझं तर मन असंच करत होतं की सर्वांना सांगावं, याचं थोबाडं फोडून टाका, ज्याला एखाद्या स्त्रीसोबत बोलण्याची पद्धत माहीत नाही, शिस्त देखील माहीत नाही. मी विचार केला की मी घरी जाऊन दीपकला याच्या त्या कृत्याबद्दल नक्कीच सांगेन की त्याचे मित्र किती नालायक आहेत, जो दर शनिवारी मला जबरदस्तीने त्यांच्या घरी घेऊन जातो, ज्यांना बाईंशी कसं बोलावं हे माहीत नाही. याच्या आधी की तिथे उपस्थित असलेले लोक त्याची चांगलीच धुलाई करतील, तो बोलू लागला की ही बाजारू बाई आहे, देह विक्रीचे काम करते आणि मी तिचा कस्टमर आहे, ती फक्त इथे तमाशा करते. हे ऐकून मला तर खूप मोठा धक्का बसला. मी म्हणाले की हा काहीही मूर्खासारखा बोलतोय. तो हे ऐकून बोलू लागला की मग तू दर शनिवारी माझ्या बंगल्यावर काय करायला येतेस, आणि जेव्हा तुला माहीत आहे की तिथे तुझ्याशिवाय दुसरी कोणतीही स्त्री नसते तरी तू का येतेस? त्याच्यानंतर तो माणूस जे जे बोलला त्याने तर माझं डोकंच चक्रावलं. तो म्हणाला की जर माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर ये शनिवारी माझ्या घरी, तुला मी तुझी खरी लायकी दाखवेन की तू काय आहेस. माझी बहीण माझं तोंड बघत होती आणि मी अशी झाले होते जणू काही मी एक सजीव पुतळाच आहे. खूप सारे लोक मला विचित्र नजरेने बघून तिथून निघून गेले. तो माणूस मला अगदी रागाने बघतच तिथून निघून गेला. माझ्या बहिणीने माझा हात पकडला आणि मला ओढतच त्या बाजारातून बाहेर घेऊन आली आणि विचारू लागली की दीदी, हे सर्व तो माणूस काय बोलत होता? यावर मी काहीच उत्तर दिलं नाही. माझ्या मेंदूने तर काम करणंच बंद केलं होतं. माझं मन इतकं घाबरत होतं की जणू काय आता मला काहीतरी होणार आहे. माझी बहीण माझी ती अवस्था बघून मला घरी घेऊन आली, परंतु मला तिथे देखील स्वस्थता लाभली नाही. मी लगेचच माझ्या घरी निघून गेले. घरी गेले तर दीपकचा मूड खूपच खराब होता. तो बोलू लागला की राहून झालं का तुझ्या आईच्या घरी? यापुढे जर तुला आता तुझ्या माहेरी जायचं असेल तर शनिवारच्या नंतर जायचं. मी काहीच उत्तर दिलं नाही, कारण की जर मी काही बोलले असते तर तो रागाने अजूनच भडकला असता आणि माझं बोलणं टाळलं असतं. या वेळेला जेव्हा तो मला त्याच्या मित्रांच्या घरी घेऊन गेला तेव्हा त्या वेळेला त्याचा तो मित्र तिथे हजर नव्हता. त्याच्यासोबत बाजारात माझं भांडण झालं होतं.
जसं मी अर्ध जेवण केलं, मी लगेचच खोकू लागले आणि वॉशरूममध्ये गेले, कारण ते जेवण मला पचवू द्यायचं नव्हतं. त्यामुळेच मी माझ्या घशात बोटं घालून उलटी केली. जे काही मी खाल्लं होतं ते सगळं बाहेर आलं होतं. त्यामुळेच माझ्यावर त्या नशेचा परिणाम झाला नव्हता. मी बाहेर आले आणि बेशुद्ध झाल्याचं नाटक करू लागले. दीपकने मला त्याच्या मिठीत घेतलं आणि खोलीत घेऊन गेला. मला बेडवर झोपवलं की इतक्यातच त्याचे मित्र देखील खोलीत आले. तेव्हा दीपक त्याच्या मित्रांना बोलू लागला की या वेळेला मी डबल किंमत घेईन. जे कृत्य तुम्ही रात्रभर माझ्या बायकोसोबत करतात त्यामुळे ती आता आजारी राहू लागली आहे. तुम्ही लोकांनी दिलेले अर्धे पैसे तर तिच्या औषध उपचारामध्येच खर्च होतात, मला काय फायदा होतो? त्यावर त्याचे मित्र बोलू लागले की आम्हाला मंजूर आहे, तुला हिची जितकी किंमत पाहिजे असेल तितकी किंमत आम्ही द्यायला तयार आहोत. त्यावेळेस मला असं वाटत होतं की ही धरती फाटावी आणि मी त्यामध्ये सामावून जावं, कारण इथे तर माझा नवराच माझ्या इज्जतीचा सौदा करत होता. नवरा तर बायकोच्या इज्जतीचा रक्षण करता असतो. वाईट नजरांपासून बायकोला वाचवण्यासाठी तो मागचा पुढचा कोणताच विचार करत नाही. मग हा कसला नवरा होता जो माझाच सौदा करत होता? याच्या आधी की ते लोक माझ्यासोबत आणखी काही वाईट करतील, पोलिसांच्या गाडीच्या सायरनचा आवाज बंगल्याच्या बाहेर ऐकू येऊ लागला. तो आवाज ऐकून ते सगळे घाबरले. मी इथे येण्याच्या आधी पोलिसांना सर्व इन्फॉर्मेशन दिली होती. जेव्हापर्यंत पोलीस आतमध्ये आले मी उठून बसून राहिले. मला असं बसलेलं बघून दीपक आणि त्याच्या इतर मित्रांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून गेला. मी पोलिसांना माझ्या नवऱ्याला अटक करायला सांगितली, कारण की त्याला सुंदर मुलगी यासाठीच पाहिजे होती की जिला तो इतरांना विकून पैसे कमवू शकेल. दीपक आता तुरुंगामध्ये होता आणि याच दरम्यान मी घटस्फोटाची मागणी केली. मला आता घटस्फोटही मिळाला होता, परंतु माझी माझ्या आई वडिलांविरुद्ध एक तक्रार होती की लग्न ठरवण्यापूर्वी त्यांनी हे तर बघितलं की मुलगा एकटाच आहे, जेणेकरून मला सासू सासऱ्यांचा त्रास सहन करावा लागणार नाही, परंतु हे बघितलं नाही की तो मुलगा काय करतो, कसा आहे. त्यामुळे माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या मुलीचं लग्न ठरवण्यापूर्वी चारही बाजूंनी त्या मुलाची चौकशी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून दीपक सारखी माणसं त्यांच्या आयुष्यात येऊ नये. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.